ओम शांती. दोन जानेवारी एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचे नाव आहे पूर्ण ज्ञानाचे सार स्मृति. आज समर्थ बाप आपल्या समर्थ मुलांना पाहत आहेत. या समर्थ जीवनाचा आधार आहे स्मृती. ड्रामाचा खेळ म्हणजे स्मृती आणि विस्मृती. बाबांनी मुलांना स्मृती दिली की तुम्ही आत्मा आहात. या स्मृतीनेच अलौकिक परिवर्तन झाले, सगळं बदलून गेलं. बीज आहे स्मृती. हा ईश्वरीय संसार प्यारा संसार आहे. कोणतीही मोठी परिस्थिती आली तरी समर्थ आत्म्यासाठी ध्येय गाठण्यासाठी रस्त्यात येणारे हे साईड सीन आहेत, म्हणजेच रस्त्यात येणारे नजारे आहेत. स्मृती आहे की हे नजारे अनेक वेळा पार केले आहेत. Nothing new. चारही विषयाचा आधार आहे स्मृती. सगळ्यात मुख्य विषय आहे याद. याद म्हणजेच स्मृती. मी कोण आहे, माझा बाप कोण आहे. दुसरा विषय आहे ज्ञान. रचता आणि रचनाचे ज्ञान मिळाले, याचाही आधार आहे स्मृती. अनादीमध्ये कोण होते, आदी काय आहे, वर्तमान वेळी काय आहात. ब्राह्मण सो फरिश्ता सो देवता. तिसरा विषय आहे दिव्य गुण. गुणांची यादी पण स्मृतीमध्ये राहते, तेव्हाच तर गुण कर्ममध्ये आणता येतात. चौथा विषय आहे सेवा.
यातही जर ही स्मृती नसेल की मी विश्व कल्याणकारी निमित्त आहे, तर सफलता मिळणार नाही. आणि सेवा आहे स्वतःची आणि बापाची स्मृती देणे. बापदादा म्हणतात, शेवटचा पेपर एकच प्रश्न एकाच सेकंदाचा असेल, तो म्हणजे नष्टोमोहा स्मृती स्वरूप. टीचर्सचे काम आहे आपल्या स्मृती स्वरूप फीचर्सने दुसऱ्यांनाही स्मृती स्वरूप बनवणे. तुमचे फीचर्सने दुसऱ्यांना स्मृती आली पाहिजे की मी आत्मा आहे. मस्तकामध्ये चमकणारी आत्मा अथवा चमकणारी मणी दिसली पाहिजे. अविनाशी चमकणारी मणी पाहून देहभान विसरून गेले पाहिजे. आत्मअभिमानी असाल तर अभिमान येणार नाही, पण रुहानी नशा राहील. वरणपोळी देण्यासाठी बाप बांधलेला आहे, मग काळजी कशाची? काळजी असते मी पण खाईन, माझे पण खातील. बाबा म्हणतात, तुम्ही पण उपाशी राहणार नाही आणि तुमचे पण उपाशी राहणार नाही. बेफिक्र असाल तर धरतीवरही झोप येईल. जिथे प्रेम असते तिथे वाढलेली पोळी पण छत्तीस प्रकारच्या भोजनसारखी वाटेल. म्हणून बेफिकर बादशाह आहात. ही बादशाही सगळ्या बादशाहींपेक्षा श्रेष्ठ आहे. भाग्यविधाताने तुमच्या मस्तकावर श्रेष्ठ भाग्याची रेषा ओढली आहे, तर बेफिक्र बादशाह बनले ना. नेहमी आपले भाग्य पाहत राहा. वाह माझे श्रेष्ठ ईश्वरीय भाग्य. जर मिळवायचे आहे तर नेहमीसाठीचे भाग्य मिळवायचे. प्राप्ती पण अविनाशी पाहिजे. ओम शांती.